भाजपा अल्पसंख्याक मोर्चाकडून पूरग्रस्तांना जीवनावश्यक वस्तू आणि जनावरांसाठी चाऱ्याची मदत. मराठवाडा आणि सोलापूरमधल्या पूरग्रस्तांना भाजपा अल्पसंख्याक मोर्चा मदत करण्यात आलेली आहे. सहा ट्रक धान्याचे किट, जनावरांसाठी चारा अशी मदत पूरग्रस्तांसाठी पाठवण्यात आली आहे. SANGLI चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत हे मदतीचे ट्रक सोलापूरकडे रवाना झाले. भाजपाचे अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेश सचिव फारुख जमादार यांच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पूरग्रस्तांसाठी मदत करण्यात आली.
आज आमच्या आमचे मित्र लोकप्रिय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा वाढदिवस होता. त्यांच्या आदेशानुसार आम्ही साध्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करायचं आणि जिथं मराठवाड्यात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे तिथं जेवढे पूरग्रस्त आहेत त्यांना मदत करावी अशी त्यांचं आदेश होता.
किती ट्रक पाठवल्या आणि काय काय पाठवल्या?
त्या आतापर्यंत आम्ही आ- आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळ्या मित्र परिवाराने आता आजच्या ह्या चार अठरा गाड्या झालेल्या आहेत.
काय काय आहे वस्तू त्यामध्ये?
आता ह्या गाड्यात धान्य आणि चारा आणि मुलांचं वही, पुस्तक, शालेय वस्तू पाठवतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.